स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं कन्या विद्या मंदिर क्रमांक 2 शिरोळ येथील इयत्ता चौथीच्या विद्यार्थिनींनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात देशभक्तीपर गीतांवर लेझिम सादर करून उपस्थित नागरिकांची मनं जिंकली. पावसाचं वातावरण, चिखल आणि प्रतिकूल परिस्थिती असतानाही लहानग्या मुलींनी अत्यंत आत्मविश्वासानं व देशभक्तीनं भरलेल्या भावनांचं अविस्मरणीय सांस्कृतिक सादरीकरण केलं. ताल, नृत्य आणि एकसंधतेमुळे उपस्थित प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं कौतुक केलं. या प्रेरणादायी सादरीकरणामुळे परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. कन्या विद्या मंदिर क्रमांक 2 ही शाळा विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक व शैक्षणिक उपक्रमात सक्रिय सहभागासाठी नेहमीच प्रोत्साहित करत आहे. पटसंख्या वाढवणे, विश्वासार्ह गुणवत्तेचं शिक्षण देणे आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहणे हेच या शाळेचे प्रमुख उद्दिष्ट आहे आणि त्याच दिशेनं यशस्वी वाटचाल सुरू आहे. याप्रसंगी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करणारे शाळेचे मुख्याध्यापक माननीय घोळवे सर, सर्व शिक्षकवृंद, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य तसेच पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.